श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता अगदी आपल्या प्रत्येकाच्याच घरी गणपती बाप्पांची स्थापना, आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. मग आपल्याला बघा आता गणपती बाप्पांचे विसर्जन कशा पद्धतीने करायचे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, गणपती बाप्पांसोबत शिदोरी काय द्यायची आहे, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा आता आपण ज्याप्रमाणे गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा महत्त्वाची असते त्याच पद्धतीने उत्तर पूजा करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आपण बघा उत्तर पूजेत आपल्याला म्हणजे कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता बघा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीनं ही उत्तरपूजा आहे ती करायची आहे. बघा आता आपण ज्या पद्धतीनं गणपती बाप्पांना आपल्या घरी आणल्यानंतर प्राणप्रतिष्ठा करताना आचमन करून पूजा केली होती, आपल्याला त्याच पद्धतीनं उत्तर पूजा देखील आचमन करून करायची असते. तर बघा अगोदर आपल्याला बघा आता पुरुषांनी देखील गंध लावायचा, स्त्रियांनी हळदी कुंकू लावायचा आहे आणि आपल्याला आचमन म्हणजे उत्तर पूजेची सुरुवात करायचं आहे. जसे की आपण प्राणप्रतिष्ठा करत असताना केलेली आहे. उत्तर पूजेच्या दिवशी आपल्याला आचमन करताना बघा ओम कृष्णाय नमः, परत पाणी प्यायचं, नंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं मंत्र उच्चारत पाणी प्यायचं. पाचव्या वेळी ओम विष्णवे नमः म्हणत पाणी जे आहे तर ते तामणामध्ये सोडायचं आहे. प्रत्येक पूजेच्या बघा उत्तर पूजा घ्यायची आहे. नंतर हळद कुंकू अक्षदा टाकून पळीने पाणी टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला जो संकल्प आहे तो गणपती बाप्पांसमोर व्यक्त करायचा आहे की बाबा आम्ही सेवा केलेली आहे, जर आमचं काही सेवेदरम्यान आमच्या कुटुंबाकडून काही चुकलं असेल तर गणपती बाप्पा आम्हाला माफ करा आणि असा जो आहे तो आपल्याला संकल्प सोडून द्यायचा असतो. बघा आता मग आपण गणपती बाप्पा यायच्या त्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य करतो, त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पा ना निरोप देताना देखील गोडाधोडाचा नैवेद्य करायचा असतो. तसेच बघा आता गणपती बाप्पांना नैवेद्य म्हटलं तर गणपती बाप्पांचा नैवेद्य अगदी मोदकाशिवाय अपूर्णच आहे. मग आपल्याला मोदक देखील करायचे आहेत या दिवशी. मग आता ही उत्तरपूजा झाल्यानंतर आपल्याला कळस हलवायचा आहे बघा. पत्री, पाच फळं, तसेच आपण विडा ठेवलेला, या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांसोबत द्यायच्या आहेत. आता विड्यामध्ये सुपारी ठेवलेली आपण गणपती बाप्पा स्वरूप मानून जर सुपारीची पूजा केली असेल तर ती देखील आपल्याला सोबत द्यायची आहे, त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. तसेच बघा रिद्धी सिद्धी जर आप तुम्ही दोन सुपाऱ्या स्थापन केलेल्या असतील, पूजा केलेली असेल तर त्यांची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. कळस हलवायचा आहे. आणि आता बघा गणपती बाप्पा आपल्याला हलवल्यानंतर उत्तरेला तोंड येईल या पद्धतीने आपल्याला थोडीशी मूर्ती उत्तरेकडे कलंडून ठेवायची, म्हणजे उत्तरेकडे फिरवून जरी ठेवलं गणपती बाप्पांचं तोंड तरी देखील चालेल. आणि नंतर आपल्याला आपल्या पूजेवरती अक्षदा अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला ही जी उत्तर पूजा आहे ती करायची आहे. बघा मग आता आपली पूर्वीपासून चालत आलेली एक परंपरा आहे. साधा आपण एक दिवसाच्या प्रवासाला चाललो तरी आपले घरातील मोठी व्यक्ती म्हणतात की बाबा सोबत शिदोरी असावी, दोन तरी पोळ्या घ्यावा आपल्यासोबत, कधीही बाहेर जाताना शिदोरी सोबत असलेली चांगली. त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पांना देखील सोबत आपल्याला शिदोरी द्यायची आहे. मग शिदोरीमध्ये काय द्यायचं तर बघा ज्याप्रमाणे गोडाधोडाचा नैवेद्य केला आहे, मग आपण गणपती बाप्पांना पाच, सात, अकरा अशा प्रकारे मोदक देखील आपण गणपती बाप्पांसोबत देऊ शकतो. पत्री, फळं, आपण मांडलेले विड्याची पानं या सर्व वस्तू आपल्याला एक तर एखाद्या तुम्ही पिशवीमध्ये किंवा मग एका रुमालामध्ये बांधून ज्याप्रमाणे आपण शिदोरी बांधतो त्याप्रमाणे आपण बांधून गणपती बाप्पांना नक्कीच देऊ शकतो. त्यानंतर बघा उत्तर पूजा केल्यानंतर आपण जे गणपती बाप्पांना हार वगैरे घातलेले आहेत ते काढून बाजूला ठेवले तरी देखील चालतात. आणि त्यानंतर बघा आता आपण गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यानंतर हे जे सर्व आपण डेकोरेशन वगैरे केलेलं असतं तर आपल्याला त्या दिवशी ते त्याच दिवशी आपल्याला अजिबात काढायचं नाही. आपल्याला त्या दिवशी दिवा लावून ती जागा तशीच राहू द्यायची आणि आपल्याला दिवा लावायचा आहे त्या दिवशी. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे जे आपण केलेलं आहे ते आपण पूर्ण काढू शकतो. बघा अशा पद्धतीने आपल्याला जी गणपती बाप्पांची उत्तर पूजा आहे ती करायची आहे. तसेच काही ठिकाणी गणपती बाप्पांना समजा आपण नदीवरती तलावामध्ये विसर्जन करायला घेऊन गेल्यानंतर तिथे आरती करण्याचा देखील पद्धत आहे. मग तुमच्याकडे ज्याप्रमाणे पद्धत आहे तुम्ही त्याप्रमाणे नक्कीच करा. तसेच बघा आता आपल्याला तलावामध्ये किंवा मग नदीमध्ये जेव्हा आपल्याला गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे असते त्यावेळेस तीन वेळा मूर्ती पाण्यात बुडवायची, वरती काढायची, अशा पद्धतीने आपल्याला विसर्जन करायचे आहे. तसेच तिथे गेल्यावर देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पा आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, तसेच गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या, अशा पद्धतीने आपल्याला जी एक प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि गणपती बाप्पांचे विधिवत पूजा करून अगदी आपल्याला विसर्जन जे आहे ते करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांचे विसर्जन कशा पद्धतीने करायचे, कोणता मंत्र म्हणायचा, शिदोरी कोणती द्यायची याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.